वाकोडी शिवारात वाघाचा धुमाकूळ, शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान. सावनेर तालुक्यातील वाकोडी, भेंडाळा, मानेगाव व परिसरातील शिवारात काही दिवसांपासून वाघांचा प्रचंड धुमाकूळ सुरू आहे. वाघ दररोज पाळीव जनावरांची शिकार करीत असल्याने शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान सहन करावे लागत आहे. वाघाच्या भीतीमुळे शेतमजूर शेतात जाण्यास घाबरत असून त्यामुळे शेतीची कामे खोळंबली आहेत. परिणामी शेतकऱ्यांना दुहेरी आर्थिक फटका बसत आहे. या पार्श्वभूमीवर वाघाचा कायमस्वरूपी बंदोबस्त करण्याची मागणी शेतकऱ्यांकडून जोर धरू लागली आहे. गेल्या 15 दिवसांपासून वाघाच्या उपद्रवात वाढ झाली असून जनावरांच्या शिकारीचे प्रमाणही वाढले आहे. याच मालिकेत गुरुवारी वाकोडी शिवारातील एक शेतात वाघाने गोठ्यात घुसून वासराची शिकार केली. हा गोठा व शेत हे निखिल प्रशांत खोरगडे, राहणार वाकोडी, यांच्या मालकीचे आहे. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार गोठ्यात एक बैलजोडी, एक गाय आणि तिचे 1.5 वर्षाचे वासरू बांधलेले होते. यातील वासरावर वाघाने हल्ला करत त्याला खुटांसह फरफडत शेतात नेले व ठार मारले. या वासराची किंमत सुमारे 20,000 रुपये होती, असे त्यांनी सांगितले. या घटनेची माहिती मिळताच वनविभागाचे कर्मचारी गोविंदा मेंढे आणि झोटिंग यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली व पंचनामा तयार केला. ग्रामीण भागातील शेतकरी आधीच निसर्गावर अवलंबून आहेत, त्यात अशा वन्य प्राण्यांच्या हल्ल्यामुळे त्यांचे जीवन अधिकच संकटात सापडत आहे. वाघाचा बंदोबस्त करून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा, अशी मागणी स्थानिक नागरिक व शेतकरी करत आहेत. प्रतिनिधी आशिष खोरगडे, वाकोडी, आपले विदर्भ.